इंग्रज राजवटीप्रमाणे सांगली महानगरपालिकेने घरपट्टी कर लादू नये - राज्य प्रवक्ते संतोष पाटील. 3 वर्षे कोरोनाने मारले. 3 वेळा महापुराने नागरिक पूर्णपणे उद्ध्वस्त झाले व अर्धवट जिवंत असलेल्या नागरिकांना महानगरपालिकेने मारण्याचे ठरवले आहे असे दिसते. 150 वर्षे इंग्रजांनी भारतावर जुलमी अत्याचार करून राज्य केले. त्यावेळेला जनतेच्या मनाविरोधात स्वतःला वाटेल तसे कर लादत होते, परंतु ते परकीय होते. त्यामुळे वाटेल तसं ते भारतीय जनतेला जनावरांप्रमाणे वागवत होते. परंतु सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या मालमत्तेवरती इंग्रज अधिकाऱ्यांनी लादल्याप्रमाणे घरपट्टी आकारणी केली आहे. यासाठी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त यांना भेटण्यासाठी गेलो होतो, परंतु ते रजेवर असल्यामुळे महापालिकेचे उपायुक्त माननीय वैभव साबळे साहेब यांना भेटून चर्चा करून त्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी त्यांना सांगण्यात आले की सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील नागरिकांना 5 पटीने भरमसाठ घरपट्टी वाढवून वाटेल तशी आकारणी केली आहे. त्यामुळे पूर्णपणे महानगरपालिका क्षेत्रातील राहणाऱ्या मालमत्ता धारकांचे कंबरडे मोडले आहे. त्यामुळे ते बेचैन झाले आहेत. परत एकदा महानगरपालिकेने स्वतःच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने सर्वे करून पूर्वीप्रमाणे घरपट्टी आकारणी करावी असे त्यांना सांगण्यात आले. यावेळेला प्राचार्य नंदकुमार सुर्वे, धनंजय खाडीलकर, प्रथमेश शेटे, महेंद्र शिंदे उपस्थित होते.